आपण बघू शकता, ओझरखेड डॅम हा पूर्ण क्षमतेने भरलेला आहे आणि खूप असं मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग होतो आहे. जवळपास कालपासून 8 वाजेपासून रात्री मुसळधार पावसा चालू होता आणि सततधार पण चालू होती सकाळपासून आणि पूर्ण क्षमतेने आज ओझरखेड डॅममधून विसर्ग होतोय खूप मोठ्या प्रमाणावर, आपण बघू शकता. नमस्कार मित्रांनो, आपण बघू शकता आज आपण ओझरखेड डॅमवर आलेलो आहे. तर पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे. हे दिंडोरीला पाणी पुरवठा करणारं हे धरण आहे. तर बघू शकता का आज त्याची क्षमताप्रमाणे फुल क्षमतेने आज ओझरखेड धरणाचा प्रवाह आहे आणि बघू शकता अशा पद्धतीने हे ओझरखेड धरणाचं पूर्ण नितळ पाणी आहे अशा पद्धतीने.